शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात पाच जून ते अकरा जून दोन हजार चोवीस या कालावधीत उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी विवेक जनार्दन पोहेकर यांनी पाणी व नैसर्गिक संसाधने यांचे जतन, स्वच्छता इत्यादींच्या अनुषंगाने पर्यावरण जागृतीकरिता जलसंवर्धनाचे महत्त्व सांगून पाणी तपासणी याबाबत प्रात्यक्षिक करून दाखविले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार भविष्यात चांगले व यशस्वी आणि नवोपक्रमशील नागरिक बनवण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट कौशल्ये आणि क्षमता विकसित गरजेचे आहे. या कौशल्यामध्ये पाणी व नैसर्गिक संसाधने यांचे जतन, स्वच्छता इत्यादींच्या अनुषंगाने पर्यावरण जाणीव जागृती विकसित करणे ही महत्त्वाची क्षमता आहे. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, प्रमुख मार्गदर्शक म्हणून ग्रामपंचायत यावर्डी येथील शिपाई विवेक जनार्दन पोहेकर, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संचालक देविदास काळबांडे उपस्थित होते. यावेळी वर्ग आठ, नऊ, दहावीच्या उपस्थित विद्यार्थ्यांनी पाणी तपासणीबाबत अनेक प्रश्न विचारले. विवेक पोहेकर यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिलीत. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.